नमस्कार. जीवा खूपच चिडलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, काव्या तू मला सांगशील तसं मी वागणार नाही. तेव्हा नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा शर्ट काढणार नाही. आणि मी शेवटचं सांगते, जर का जीवाला शर्ट कुणी काढण्याचा जबरदस्ती जरी केली तरी सुद्धा मी विसरून जाईन काव्या की तू माझी बहीण आहेस म्हणून. काव्या तू माझ्या नवऱ्यावरती अशी जबरदस्ती करू शकत नाहीस. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई अगं काय बोलतेस तू? ताई अगं मी सर्व तुझ्यासाठी करते. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, तुला हे सर्व माझ्यासाठी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. मुळात एखाद्याच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करणं मला पटतच नाही आणि तू एखाद्याच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करतेस आणि यासाठी मी तुला कधीही माफ करणार नाही. हे ऐकून मात्र काव्याला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच पार्थ काव्याला बोलतो, काव्या नंदिनी बरोबर बोलतायत. मुळात जीवाने शर्ट काढायचा की नाही हा सर्वस्वी त्याचा प्रश्न आहे. खरं सांगायचं तर तुम्ही अशी जबरदस्ती नाही करू शकत. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ मी जबरदस्ती करत नव्हती, मला सांगायचं होतं मी सांगितलं आणि खेळाची जे नियम आहे तेच पाळून मी सांगितलं. पण ताई तुला एवढा राग का आलाय? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या बहीण समजून मी तुझ्याशी एखादी गोष्ट शेअर केली, पण त्या गोष्टीचा जर का तू असा फायदा घेणार असशील तर खरंच मला आज तुझ्याशी शेअर केल्याचा खूपच पश्चाताप होतोय. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई असं काही नाही, तू असा विचारच का करतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, नाही ना असं काही, मग प्लीज शांत राहा, उगाच मोठेपणा करायची गरज नाही. आणि जीवा शर्ट काढणार नाहीत ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि तिथून नंदिनी निघून जाते. त्यावेळेला पार्थ जीवाला आणि काव्याला बोलतो, चला चला मस्तपैकी पांढऱ्या तांबड्या पांढऱ्या रस्त्यावरती आपण ताव मारूया. आणि शेवटी तिथून ते दोघंही जात असतात. त्याच वेळेला काव्या जीवाचा हात धरते आणि जीवाला बोलते, जीवा थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. पार्थ आणि मिथुन दादा तिथून निघून गेलेले असतात. त्याच वेळेला जीवा बोलतो, काव्या आज तू जे काही करत होतीस ते चुकीचं करत होतीस. मुळात मला या गोष्टीवरती बोलायचं नाही, पण एकच गोष्ट सांगेन, पुन्हा असा तमाशा करू नकोस. आज नंदिनीमुळे माझी सगळ्यांसमोर इज्जत जाणार होती, ती नंदिनीमुळे वाचली. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे असा जर का आगाऊपणा केलास तर काय होईल ते तुलाच कळणार नाही.
तेव्हा लगेच काव्या बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का? अरे तुझ्या छातीवरती माझं नाव आहे, तुझ्या मनात मी आहे, तरी सुद्धा तुला त्या नंदिनीताईचाच विचार करायचा आहे. सारखं आपलं नंदिनी नंदिनीच चालू असतं. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, एक मिनिट, माझ्या छातीवरती जरी तुझं नाव कोरलं गेलं असलं तरी सुद्धा तू माझ्या मनात आता राहिली नाहीस. नंदिनीवरती माझं प्रेम आहे की नाही हे सांगण्याची मला तुला गरज वाटत नाही, पण नंदिनीचा लग्नावरचा विश्वास, माझ्यावरचा विश्वास मला उडू द्यायचा नाही आणि त्यासाठी मी काही करेल. मग त्यासाठी मला तुझ्या विरोधात जावं लागलं तरी सुद्धा चालेल, पण मी शांत बसणार नाही काव्या. काव्या, तुम्ही तुमच्या मनाला जरा आवर घाल. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, जीवा तू काय बोलतोयस कळतंय का? मी तुझ्या छातीवरचं नाव सगळ्यांनाच दाखवणार, सगळ्यांना मी कळू देणार की तुझ्या छातीवरती माझं नाव आहे, तुझं माझ्यावरती प्रेम आहे. त्यावेळेला जीवा बोलतो, हो का? मग ठीक आहे, आता तू बघच मी काय करतो ते. आणि जीवा स्वतःचं शर्ट काढतो आणि तिथना एक जळतं लाकूड घेतो आणि तो स्वतःच्या छातीवरती लावतो. तेवढ्या तिथे नंदिनी मोठमोठ्यानी जीवा जीवा हे काय करताय असं ओरडत येतोय. त्याच वेळेला मात्र जीवाने स्वतःच्या छातीवरचं नाव जाळून टाकलेलं असतं. ते बघून तर काव्याचे धाबेच दणाणतात. त्यावेळेला लगेच नंदिनी जीवाजवळ येते आणि जीवाच्या छातीवरचं नाव बघणार, पण ते पूर्णपणे जाळून गेलेलं असतं. आणि त्याच वेळेला नंदिनी मोठ्याने बोलते, काय चाललंय जीवा तुमचं? तुम्ही असं का वागताय? जीवा, तुम्हाला हे सर्व करायची गरजच नव्हती. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी माझं तुझ्यावरती प्रेम आहे की नाही मला नाही माहिती, पण जी गोष्ट आता माझ्या आयुष्यात पुन्हा कधीच येणार नाही आणि ज्या गोष्टीमुळे तुला त्रास होणार असेल ती गोष्ट माझ्या आयुष्यात मला कधीच नको, आणि म्हणूनच मी हे नाव जाळून टाकलंय. नंदिनी, खरंच सांगतो, मी तुझ्याशी लग्न स्वच्छ मनाने केलं. मला तुझ्या सोबत राहायचं आहे, तुझ्या सोबत संसार करायचा आहे. मान्य आहे नंदिनी, आपल्यामध्ये विश्वास नाही. त्यावेळेला नंदिनी बोलते, कोण बोललं तुम्हाला आपल्यामध्ये विश्वास आहे की नाही? आपल्यामध्ये विश्वास आहे. नात्यामध्ये जर का विश्वास ठेवला ना तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, पण तुम्हाला हे सर्व करायची गरजच नव्हती. जीवा, तुमच्या छातीवरचं नाव मला काहीही त्रास देत नव्हतं. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी हे फक्त बोलायला सोपं आहे, पण जेव्हा जेव्हा तू माझ्या छातीवरचं नाव बघितलं असतंस तेव्हा तेव्हा तुला त्रास झालाच असता. आणि खरं सांगू का नंदिनी, तुला कोणत्याही गोष्टीचा त्रास झालेला मी सहन करणार नाही. मग ही गोष्ट करून मला त्रास झाला तरी सुद्धा चालेल. आणि खरंच सांगतो नंदिनी, माझ्या छातीवरती फक्त ते नाव होतं, पण खरं सांगू का, माझं त्याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. मला त्या मुलीबाबतीत विचार सुद्धा करायचा नाही. तुझ्यासारखी एवढी गोड बायको माझ्या आयुष्यात असताना मी त्या मुलीचा विचारच का करीन?
आणि तेव्हा नंदिनी काव्याला बोलते, बघितलंस काव्या, जीवा सगळ्या गोष्टींपासून दूर आले. आता जीवाला त्या गोष्टींमध्ये काही इंटरेस्ट राहिला नाही. मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाहीस. बघितलं, शेवटी तुझ्या मनासारखं झालं. जीवा फक्त आणि फक्त माझे आहेत आणि माझेच राहणार. त्यांनी त्या लग्न मंडपात माझ्या डोक्यावरती हात ठेवला आणि त्यांनी माझ्याशी लग्न केलं, हेच माझ्यासाठी खूप आहे. खरं सांगू का, मला या गोष्टीचा पश्चाताप होतच नाही. जीवा माझ्या आयुष्यात आहेत म्हणूनच मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडू शकते, हे मात्र नक्की. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला नंदिनी जीवाला बोलते, जीवा चला. आणि नंदिनी जीवाला बेडरूममध्ये घेऊन जाते. तेव्हा मात्र धक्का बसलेली काव्या अचानक खाली बसते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती स्वतःशीच बोलते, म्हणजे माझा जीवा माझ्यापासून कायमचा दूर गेलाय. नंदिनी ताईला सत्य कळेल म्हणून कदाचित जीवाने स्वतःच्या छातीवरचं नाव जाळलं. नंदिनी ताई जीवासाठी एवढी महत्वाची आहे. त्यांनी ते नाव जाळताना माझ्या मनाचा विचार नाही केला. जीवाने त्याच्या आयुष्यातून, त्याच्या मनातून मला कायमचं दूर केलंय. नाही नाही, मी सगळं काही सहन करेन, पण जीवा माझ्यापासून दूर गेलेला मात्र मी सहन करणार नाही. तेव्हा मात्र काव्या मोठमोठ्याने रडत असते. त्यावेळेला पार्थ काव्याजवळ येतो आणि काव्याला म्हणतो, काव्या काय झालं? काव्या तुम्ही का रडताय? तेव्हा लगेच काव्या म्हणते, पुरे. पण काव्या मात्र खूपच रडत असते. काव्या लगेच मोठ्याने बोलते, पार्थ मी काय करू, कसं करू मलाच कळत नाही. आणि काव्या चक्क पार्थला मिठी मारते आणि ती हमसामशी रडताना बघून पार्थ बोलतो, काव्या तुमच्या मनात नक्की काय चालू आहे मला खरंच माहिती नाही, पण मी एकच गोष्ट स्पष्ट सांगेन, मी तुमच्यासोबत कायम आहे आणि कायम राहणार. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेवढ्यात मात्र काव्या भानावर येते आणि पार्थच्या मिठीतून बाजूला होते. इकडे नंदिनी जीवाच्या छातीवरती मलम लावत असते आणि ती म्हणत असते, जीवा अहो काय गरज होती स्वतःच्या छातीवरती नाव जाळायचं? अहो एक गोष्ट लक्षात ठेवा जीवा, मला तुमच्या भूतकाळाशी काही देणं घेणं नाही. जीवा तुम्ही जे काही मला सांगितलं त्याच्यावरती मी विश्वास ठेवलाय आणि त्यासाठी तुम्हाला हे सर्व करायची गरज नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी हे बोलायला सोपं आहे, मी सांगितलं ना, आता आपल्यामधील सगळ्या गोष्टी संपल्यात नंदिनी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर छातीवरचं नाव जाळून जीवाने स्वतःहून काव्याला सिद्ध करून दाखवलंय का की तो आता तिचा अजिबात विचार करत नाही, तो तिच्यापासून केव्हाच लांब केलाय आणि तो परत कधीच येणार नाही.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर काव्या हे कटू सत्य स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.